नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज गणपती बाप्पाच्या ना नैवेद्यासाठी एक खजुराचं ना एक वेगळी अशी एक मिठाई टाईप प्रकार बनवते. तर हे खजूर घेतलेत मी, इथे सुकं खोबरं घेतलं आहे. डेसिकेटेड कोकोनट जर तुमच्याकडे असेल तर ते घ्या आणि नसेल तर काहीच टेन्शन नाही, आपलं घरातलं खोबरं आहे ना सुकं किसायचं आणि घ्यायचं. आणि इथे गुलकंद घेतला आहे आणि ही बडीशोप घेतली आहे. अशी बडीशोप जर नसेल घरात तर मग आपली घरातली जी साधी बडीशोप आहे ना ती घ्यायची, पण थोडीशी जरा गरम करून घ्यायची. तर आता आपण बघूया पुढे काय करायचं ते. आता मी याच्यामध्ये गुलकंद घेते आणि मी खायचं पान नाही टाकत आहे. खायचं पान म्हणजे मला भेटलंच नाही इथे, पण मी खायचं पान नाही टाकत आहे. आणि ही थोडी बडीशेप, म्हणजे मोठे दोन चमचे धरा घेतली आहे मी. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा हे करून मिक्स करून झालं आणि अजून अर्धा चमचा गुलकंद घेतला मी. आणि खजुराला ना हे बघा या अशा मध्ये चिरा देऊन त्यातली बी काढून घेतली आहे मी. आता त्याच्यामध्ये ना हे थोडं थोडं असं घ्यायचं आणि भरायचं, स्टफ करायचं आणि असं ठेवून द्यायचं. सगळे असेच भरून घ्यायचे. बिया वगैरे आधीच काढून घेतले आहेत मी. व्यवस्थित ते आतमध्ये भरून घ्यायचं. अजून एक दाखवते. आणि फ्रीजमध्ये मस्त डब्यात भरायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. जेव्हा पाहिजे असेल खायला तेव्हा काढायचे आणि खायचे. मी आता हे सगळे असे भरून घेते. हे बघा मंडळी, सगळे माझे असे हे करून झाले आणि किती छान दिसत आहेत बघा.
आता मी हे सगळे ह्याच्यामध्ये ठेवून देते आणि नंतर एका डब्यात भरणार आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार. किती सोपी आहे बघा मंडळी, सगळे खजूर भरून झाले आणि मी आता हे ना डब्यात भरून व्यवस्थित पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून देणार. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत चला. काहीतरी वेगळं करून दाखवलं आहे मी तुम्हाला आज, तर या व्हिडिओला माझ्या भरपूर प्रतिसाद द्या. Thank you.